शहरात सायबर चोरांमुळे दररोज सर्वसामान्य पुणेकरांचे कोट्यवधी रुपये लुटले जात आहेत. मुळात किरकोळ आमिषाला भुलून नागरिक सायबर चोरांकडे स्वतःहून पैसे देत असून नंतर त्यांची फसवणूक होत आहे. दररोज यासंबंधीच्या घटना घडत असल्याने पोलिसांपुढे देखील मोठे आव्हान निर्माण झाले आहे. अशाच दोन घटनांमध्ये सायबर चोरांनी दोघांना साठ लाख रुपयांचा गंडा घातल्याप्रकरणी बाणेर आणि काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पहिल्या घटनेत पॅन कार्ड क्लब रोडवरील सत्तेचाळीस वर्षीय इसमाला सायबर चोरांनी ट्रेडिंग कंपनीमध्ये डिस्काउंट शेअर व I P ओमध्ये गुंतवणूक केल्यास चांगला नफा मिळेल असे आमिष दाखवले. या आमिषाला बळी पडत फिर्यादीने चाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये गुंतवले. यानंतर कोणताही परतावा न मिळाल्याने फिर्यादीने पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली. हा प्रकार बारा फेब्रुवारी ते चार मार्च या कालावधीत घडला. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक नवनाथ जगताप करत आहेत. दुसऱ्या घटनेत मोहम्मदवाडी येथील पस्तीस वर्षीय इसमाला देखील अशाच पद्धतीने सायबर चोरांनी शेअर्स व I P ओच्या नावाने पैसे गुंतवल्यास नफा देण्याचे आमिष दाखवले. यावर विश्वास ठेवून फिर्यादीने एकोणीस लाख दोन हजार रुपये गुंतवल्यानंतर त्याला कोणताही परतावा न मिळाल्याने त्यांनी पोलीस ठाण्यात जात तक्रार दिली. या प्रकरणी अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.